सोलापूर सोशल फाउंडेशन व ग्रामपंचायत विंचूर यांच्या वतीनं समृद्ध गाव अभियान संवाद कार्यक्रम संपन्न झाले. गावातील प्रत्येक कुटुंब आर्थिक संपन्न करा, तरच गाव समृद्ध व संपन्न होईल. यासाठी सर्वांनी एकत्र या. गावाची ओळख निर्माण करण्याची ताकद महिलांमध्ये आहे. महिलांच्या माध्यमातून व्यवसाय वाढ करावा. जिल्हा परिषद शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी प्रयत्न करावेत. गावची सर्व मुलं उच्च शिक्षित व्हावीत यासाठीच दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न करावा. महिलांनी कौशल्य विकसित करून व्यवसाय करावेत. बचत गटांच्या माध्यमातून महिलांना व्यवसाय प्रशिक्षण घेण्यात यावे. उत्पन्न वाढीसाठी शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान विकसित करून कृषी क्रांती घडवावी. आई पर्यटन योजनेतून प्रक्रिया उद्योग करा व पर्यटन क्षेत्रात प्रगती करा. गाव स्वच्छता करणे, वृक्षारोपण करणे, शाळांचा दर्जा सुधारणे, आरोग्य तपासणी, आरोग्य शिबिराचे आयोजन, व्यवसाय वाढ, शेतीपूरक व्यवसाय, गावच्या धार्मिक स्थळाचा विकास यासह गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्वांनी काम करावे, असे आवाहन आमदार देशमुख यांनी केले. यावेळी श्री पंचाक्षरी विद्या मंदिर विंचूर येथील दहावीच्या विद्यार्थ्यांचा हंगामी शिक्षक दिन व निरोप समारंभ कार्यक्रमास आमदार देशमुख हे उपस्थित होते. यावेळी आमदार देशमुख यांनी विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या व गावच्या विकासासाठी विद्यार्थ्यांचे योगदान व एक आदर्श गाव कसे असावे याबाबत सूचना देण्याचे आवाहन उपस्थित विद्यार्थ्यांना केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी, नांदणीचे निवृत्त पोलीस अधिकारी मल्लिकार्जुन सुरवसे, उपसरपंच अमित नरोटे, विंचूर सरपंच बाळासाहेब पाटील, उपसरपंच भीमा फुलारी, प्रभाकर बिराजदार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.